प्रत्येकाच्या वाट्याला सुख येतं किंवा इतकं सहजता असते असंही नाहीये.
असं नाही. मला मी अमेरिकेच्या टूरवर असताना स्लिप डिस्कचा अटॅक आला, त्याच्यामुळे मला पाच कार्यक्रम रद्द करून परत यायला लागलं. जसं आयुष्य समोर येत गेलं तसं ते मी ॲक्सेप्ट करत गेले. smita patil आणि मी, आपण जसं म्हणतो लंगोटी यार, हां, लहानपणापासूनच्या मैत्रिणी आम्ही. आम्ही दोघी जे कलापथकात होतो तिथून बाहेर पडल्यावर ती गेली सिनेमात, मी गेले शास्त्रीय नृत्यात. बिछाण्यात पडल्या पडल्या मी विचार केला की आपण नाही नाचू शकलो तर काय करायचं? पण म्हटलं नाही नाही, माझं आयुष्य हे नृत्यासाठीच आहे.
सुरू झाली आहे.
तसं माझं जर करिअर शिफ्ट म्हणायचं असेल तर गणिताकडून नृत्याकडे मी वळले. नृत्य आणि गणित हे दोन्ही एकत्र करता येतं हे सांगायला मी येत आहे Max Womanवर.